हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षांची पूर्ती तू.
हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षाची पूर्ती तू.
ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे,
घेऊन वसा चालतो त्या राष्ट्रपुरुषाचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.
भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांचे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या निवासस्थानी जोरदार असे स्वागत झालेले आहे. भाजप खासदार सुजय विखे, आमदार मोनिका राजळे यांनी देखील या ठिकाणी पंकजा मुंडे यांचे स्वागत केले आहे. भाजपचे नगर दक्षिणचे उमेदवार सुजय विखे यांनी पंकजा मुंडे यांचे आशीर्वाद घेतले. आत्ताची सर्वात मोठी बातमी, भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या निवासस्थानी जोरदार असे स्वागत करण्यात आलेले आहे. भाजप खासदार सुजय विखे पाटील, आमदार मोनिका राजळे यांनी देखील या ठिकाणी पंकजा मुंडे यांचे जोरदार असे स्वागत केले. भाजपचे नगर दक्षिणचे उमेदवार सुजय विखे यांनी पंकजा मुंडे यांचे आशीर्वाद घेतले. आपण हे एक्सक्लुझिव्ह व्हिज्युअल हे पाहू शकता.
पाणी आहे जिथे, भविष्य आहे तिथे. NAGARSANGHARSHNEWS आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
थेंब थेंब सामावेल असे पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना, धरती बहरू द्या.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSHNEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.